नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादास्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपण नेहमीची डाळीची तीच तीच आमटी खाऊन कंटाळतो आणि आपल्याला तीच तीच आमटी नको वाटतं. अशा वेळी आपण काय करायचा हा प्रश्न पडतो. आपण बऱ्याचदा ना मिक्स डाळीपासून वरण किंवा बऱ्याचदा पालकचा गरगटा वगैरे करत असतोच, पण जर डाळीच्या आमटीमध्ये जर काही तुम्हाला वेगळं हवं असेल आणि अगदी चटपटीत हवं असेल तर ही खास रेसिपी तुमच्यासाठीच आहे. तर त्यासाठी इथं बघा आता मी अर्धी वाटी इतकी ही तुरीची डाळ घेतलेली आहे. आता मी 3 ते 4 लोकांसाठी ही रेसिपी बनवते, त्यामुळे मी अर्धी वाटी डाळ घेतली. तुम्ही हवं तर मग 1 वाटी पण डाळ घेऊ शकता. आता ही जी आपण डाळ घेतली ती आपण 2 पाण्यानं स्वच्छ धुवून घेणार आहोत. मी बरेचदा किंवा ह्या आधीच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले, आपण कोणत्याही डाळी किंवा जेव्हा कडधान्य घेतो तेव्हा ती 2 पाण्यानं स्वच्छ अशी चोळून धुवून घ्यायची, जेणेकरून त्याच्यावरचे जर काही केमिकल्स किंवा औषधं असतील तर ती पूर्णपणे निघून जातील. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर 2 पाण्यानं डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर डाळीच्या वरपर्यंत येईल असं पाणी घातलं आणि ही डाळ आता आपण अर्धा तास भिजवत ठेवणार आहोत. तोपर्यंत इथं बघा आता एक मी वाटी घेतली आणि ह्यामध्ये मी एक थोड्या प्रमाणात मी चिंच घेतली. साधारणपणे आपण छोटा लिंबू असतो ना, तर तेवढी मी चिंच घेतली आणि चिंच आता आपण ही पाण्यामध्ये भिजत ठेवतोय. आता जर तुम्ही सकाळी उठल्या उठल्या ही रेसिपी बनवताल तुम्ही ही लवकर पण चिंच भिजवत ठेवू शकता. अर्धा तास झालेला आहे आणि आता आपण जी काही डाळ भिजवून घेतली होती ती संपूर्ण डाळ आता आपण कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. बऱ्याच जणांना वाटतं की तूर डाळीपासून वगैरे पित्त वगैरे होतं म्हणून आपण नेहमी मिश्र डाळीची आमटी करतो, पण एकदा ही रेसिपी करून बघायला काहीच हरकत नाही आहे. यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो मी गोल गोल आकारामध्ये कट करून घेतला होता. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या अशा उभ्या आकारामध्ये मी कट करून घेतल्या होत्या. हिरव्या मिरचीचा फ्लेवर अप्रतिम येतो. त्यानंतर पाव चमचा इतकी मी हळद पावडर घातली. चवीनुसार आता आपण याच्यामध्ये मीठ घालूयात. मीठ घातल्यामुळे डाळ अगदी छानपैकी शिजते आणि त्यानंतर 1 चमचा याच्यामध्ये मी साजूक तूप वापरते. तुपाच्या ऐवजी तुम्ही 1 चमचा तेल पण वापरू शकता. तूप किंवा तेलामुळे जी डाळ आहे ना ती अगदी छान मऊसूद शिजते आणि त्याबरोबर डाळ उतूही येत नाही. आता याच्यामध्ये साधारणपणे मी 2 वाटी इतकं पाणी घालते. जर तुम्ही 1 वाटी डाळ घेतला असेल तर तुम्ही 4 वाट्या पाणी घालू शकता, जेणेकरून डाळ अगदी परफेक्ट शिजेल. आता आपण ह्याला झाकण लावून मध्यम गॅसच्या आचेवरती याला 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत. 4 शिट्ट्यामध्ये ही जी डाळ आहे ना ती अगदी परफेक्ट आणि मऊसूद शिजते. आता डाळ शिजल्यानंतर आपण जी चिंच भिजत ठेवली होती ती चांगली आपण आता कोळून घेऊयात. तुमच्याकडे जर चिंचेचा कोळ असेल किंवा पल्प असेल तर तो पण तुम्ही वापरू शकता किंवा मग अशा पद्धतीने पण ही रेसिपी नक्कीच बनवू शकता. आता बऱ्याच जणांना वाटेल की आपण टोमॅटो आणि चिंच दोन्ही वापरतो, तर का पुढे हेही मी तुम्हाला सांगेन. 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्ण थंड झाला आणि त्यानंतर मी ह्याचं झाकण काढून घेतले. तुम्ही बघू शकता जी डाळ आहे ती अगदी परफेक्ट अशी शिजलेली आहे. आता ना आपण अशा पद्धतीनं पळीच्या साहाय्यानं किंवा जर तुमच्याकडे रवी असेल तर त्या रवीनं ही डाळ चांगली घोटून घेऊ शकता. त्यामुळं काय होतं, डाळीला चांगला असा एकसंधपणा येतो.
आता बघा डाळ मी चांगली अशी घोटून घेतलेली आहे. जे काही टोमॅटो होते ते पण अगदी छानपैकी असे मॅश झालेले आहेत आणि डाळीला असा छानपैकी असा एकसंधपणा पण आलेला आहे. आता हे छान घोटून झालं की हा जो कुकर होता मी पुन्हा गॅसवरती मध्यम गॅस करून ठेवला आहे आणि याला पुन्हा आपण एक चांगली अशी उकळी काढून घेणार आहोत. आज ना आपण हैदराबादी किंवा आंध्र प्रदेशमध्ये जशी आमटी बनवतो ना त्या पद्धतीने आमटी बनवतोय. ती ना डाळ थोडीशी खट्टा डाळ असते आणि त्यामुळे ती चव खूप छान लागते. आता ह्यामध्ये बघा आपण चिंचेचा कोळ घालतोय. तर बरेच जणांना वाटेल की मी मगाशी सांगितल्याप्रमाणे टोमॅटो आणि चिंचेचा कोळ हे दोन्ही वापरतोय, तर खूप डाळ आंबट बनेल का, म्हणून थोडीशी चव बॅलन्स व्हावी म्हणून मी गूळ घातलाय. आता ही जी डाळ आपण जी बनवतो ना ही जी चव अप्रतिम लागते. नेहमीच्या आमटीपेक्षा थोडीशी वेगळी आहे आणि बऱ्याच जण आपण त्याच त्याच प्रकारच्या आमट्या खाऊन कंटाळतो. तेव्हा जर अशी आपण आंध्र प्रदेश स्टाईल किंवा हैदराबादी ही जर खट्टी डाळ बनवलीत ना तर ही रेसिपी सगळ्यांना आवडेल. अगदी लहान मुलांपासून मोठे सगळे एन्जॉय करत ही रेसिपी खातील. चिंचेचा कोळ छान असा मिक्स करून घेतला आणि मध्यम गॅसच्या आचेवरतीला चांगली अशी मी उकळी काढून घेतली. तुम्ही बघू शकता तर आमटीला बघा छान अशी उकळी आलेली आहे. तर ह्यामध्ये आता आपण लाल तिखट घालतोय. साधारणपणे मी एक मोठा चमचा इथं लाल तिखट वापरलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, आपण मीठ आधीही वापरलं होतं त्यामुळे याचा अंदाज घेऊन मिठाचा वापर करा. आता हे सगळं बघा पुन्हा चांगलं असं मिसळून घेणार आहोत. भातासोबत किंवा नुसती प्यायला पण नाही आमटी खूप छान वाटते. आता सध्या पावसाळा सुरू झाला आहे आणि आपल्याला गरमागरम काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं, तर त्यावेळी तुम्ही नुसती अशी आमटी करून ना मस्तपैकी ही पिऊ पण शकता. आता हे छान असे बघा उकळी येईपर्यंत आपण गॅस मध्यम केला आणि एका दुसऱ्या बाजूला गॅसवरती छोटा पॅन ठेवला. पॅनमध्ये आता आपण 2 चमचे इतकं साजूक तूप घालतोय. तर आता आपण जी डाळ बनवणार त्याला छानपैकी असा साजूक तुपातले एक फोडणी किंवा तडका देणार आहोत. यामुळे काय होतं, डाळीला आणखीन जास्त खमंगपणा येतो. तुम्ही तुपाच्या ऐवजी तर तेल पण वापरू शकता. आता हे तूप बघा पूर्ण वितळून घेतलं. यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या मी बारीक बारीक चिरून घेतल्या होत्या, तर त्या घातल्या. त्यानंतर 2 लाल सुक्या मिरच्या घातल्या. आता हे जे लसूण आणि लाल मिरची आपण जी घातली ही छानपैकी तुपावरती परतवून घेतली आणि त्यानंतर कढीपत्त्याची 4 ते 5 पानं घातली. आता आपण आधीही कढीपत्ता वापरला तर आपण आता फोडणीमध्ये कढीपत्ता वापरला ना की त्याचा आणखीन मस्त सुगंध येतो. त्यानंतर आपण पाव चमचा इतकी आपण मी हिंगपूड घातली. हिंग ना अप्रतिम सुगंध येते फोडणीला. आता हा जो गरमागरम तडका किंवा जी काही गरमागरम फोडणी आहे ती आपण मस्तपैकी गरमागरम डाळवरती घालून घ्यायची आणि पुन्हा डाळ छानपैकी मिक्स करून ह्याला चांगली अशी उकळी काढून घ्यायची आणि आपली मस्तपैकी हैदराबादी किंवा आंध्र प्रदेश स्टाईल आपली ही खट्टी डाळ तयार झालेली आहे. ही जी डाळ आहे तुम्ही चपाती, रोटी किंवा भात अगदी अप्रतिम लागते, त्यामुळे तुम्ही जरूर ही रेसिपी करून बघा. आणि जर तुम्हाला अशी मस्तपैकी ही वेगळ्या पद्धतीने केलेली डाळीची आमटी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघता हे मला कमेंट करून पण सांगायला विसरू नका. चला तर मग भेटू असेच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. बाय बाय.